आपल्या तालुक्यात केलेले आहे. आणि आम्ही सुद्धा जे लोकनियुक्त आता सध्या विद्यमान रामपूरचे सरपंच आहे, दोन वेळा सरपंच, तीन वेळा डेप्युटी सरपंच म्हणून चांगल्या प्रकारे आम्ही काम केलं आहे व मलाही महाराष्ट्र शासनाने आदर्श पुरस्कार असा दिलेला आहे. आणि या येळदरी गावात माजी आमदार विलासराव जगताप व माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी विविध विकास कामं या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. आता ते समोर दिसायचे आरोग्य उपकेंद्र, ग्रामपंचायत, तसेच हे दिसायचे हे संपूर्ण सभामंडप या ठिकाणी आपल्या जे ग्रामदैवत सिद्धेश्वर यासाठी सुद्धा कोट्यावधी रुपयाचा निधी या ठिकाणी आणि अंतर्गत रस्तेही डांबरी, खडीकरण, मुरमीकरण या प्रकारचे माझ्यामध्ये 5-7 रस्ते माझे आमदार विक्रमदादा यांनी केलेले आहेत. आता जे विद्यमान आमदार जे आहेत पडळकर साहेब, त्यांनी या ठिकाणी माझ्यामध्ये 1.5 वर्षात 1 रुपयाचे काम केलं नाही. इथंच का, परंतु तालुक्यात सुद्धा काम केलेलं नाही. परंतु हे जे जर आता जे माझ्या पत्नीच्या भाग्यश्री पवार ज्या उभा आहे त्या पंचायत समितीला उभा आहे आणि जिल्हा परिषदला जे उभा आहे रमेश पाटील साहेब उभा आहे. परंतु या ठिकाणी काम करत असताना केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आपल्याला तळागाळापर्यंत राबवायच्या आहेत त्या पंचायत समिती, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून राबवावं लागतात. त्यामुळं त्या ठिकाणी पंचायत समिती काम जर निवडून दिला तर काम करत असताना आपल्याला जिल्हा परिषदचा उमेदवार, जिल्हा परिषदचा सदस्य त्या ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं त्या त्या हे आपण मतदान करत असताना त्या ठिकाणी रमेश पाटील साहेब यांनाही जिल्हा परिषदला निवडून दिलं पाहिजे आणि भाग्यश्री पवार यांनाही दिलं पाहिजे, तरच आपल्याला आपल्या या खजानवाडी गणाचा आणि येळदरी गावचा सर्वांगीण विकास करता येईल. आणि निधी हा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला सांगतो, अनेक योजना आहेत, आमदार त्यांचे आहेत, केंद्रात आहे, राज्यात आहे. आमदार आणि आमदार किंवा केंद्रात ह्यांच्या त्यांची सत्ता असल्यामुळे असं काही नाही, योजना हा सर्वांच्यासाठी आहे आणि सगळ्या योजना आम्ही तुम्हाला राबवतो. कारण 25-15 असो, 85-15 असो, DPDC मधून असो, आर्थिक अर्थनियोजनमधून असो, ह्या सगळ्या योजना सगळ्यासाठी आहेत. आम्ही त्या पदावर गेल्यानंतर आमदार किंवा हे काही लागत नाही, आम्ही स्वतः पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून विविध योजना तळागाळापर्यंत राबवण्यास आम्ही सक्षम आहोत. आमचे दोन्ही उमेदवार सक्षम आहेत असे आम्ही या ठिकाणी गवाही देतो. आता राहिलेले 5 दिवस हे आमच्यासाठी तुम्ही राबायचं आहे आणि पुढील 5 वर्षे हे आम्ही तुमच्यासाठी सेवेसाठी 24 तास तयार आहे. हे या ठिकाणी मी आम्ही अभिवाचन देतो. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आता दुरुस्त हे जे केंद्रातलं जे सरकार आहे 2014 नंतर जे आले, जवळजवळ आता ही तिसरी पंचवार्षिक चालू आहे, किती महागाई वाढली आहे तुम्हाला माहित आहे. ह्याच्यात जर बदल करायचा असेल, आता त्यावेळी सिलेंडरचा हे दर काय होता, आता जवळजवळ 800-1000कडे गेला आणि त्यावेळी जर सोन्याचा दर 40,000 होता, आज 1.5 लाखाकडे गेला. आज एखाद्या गोरगरिबांना जर लग्न करायचं म्हटलं, एखादं साधं मंगळसूत्र घ्यायचं म्हटलं तर 3-4 लाख रुपये नुसतं मंगळसूत्र घ्यायसाठी जात आहे. मग यासाठी केंद्र शासनाला आणि तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा जर त्यातून पुढं हे करायचं असेल, आता तिची पायाभरणी आपण करायला पाहिजे. ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे महत्वाचं आहे, केंद्रबिंदू आहे. आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषद एवढी ताकद आहे काम करण्याची, आमदारापेक्षा सुद्धा ताकद जास्त आहे. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आमदार हे आहेत, आमदार बीजेपीचे आहेत, त्यामुळे आपल्याला तिकडे हे म्हणजे त्यांना त्या पार्टीला मतदान करावं लागेल, तसं काहीही तुम्ही समजू नका. कारण पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडून दिल्यानंतर त्याच ताकदीनं आमदारांच्या त्यांच्यापेक्षाही जास्त ताकदीनं आणि आमदारापेक्षा जादा योजना ही या ठिकाणी राबवण्याचा आणि केंद्राच्या आणि ह्याच्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या योजना आहेत त्या योजना जास्तीत जास्त तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या, त्याच योजना जास्तीत जास्त ह्याच्या माध्यमात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून त्याच्यातच ताकद जास्त आहे. त्यामुळं आमदार किंवा हे तुम्ही काय डोक्यात घेऊ नका. आणि त्याच्याबरोबर खासदार हे आमच्या जोडीला आहेत विशालदादा.
आता या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आपण अतिशय जोमाने केला. मला अतिशय मनाला आनंद वाटलाय की एवढी तरुण पिढी आपल्या पाठीशी आहे हे समजल्यानंतर मला वाटतं की या गावामध्ये आपणाला बऱ्यापैकी मतदान म्हणजे आपण मेजॉरिटीपेक्षा पुढे जाऊ असं मला या ठिकाणी विश्वास वाटतो. ज्यावेळी तरुणांच्या मनामध्ये बदल करण्याची जी भूमिका येते त्यावेळी तरुण रस्त्यावर उतरतो आणि तरुण रस्त्यावर उतरलं तर ते गावातील मतदानाचा कायापालट होतो, हे कायमचा इतिहास आहे. त्या पद्धतीनं यामध्ये येळवली गावामध्ये बघत असताना की सर्व तमाम आपले ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबरच सर्व नव मतदार या ठिकाणी उपस्थित आहात. आपण नक्कीच या येळदरी गावामध्ये आमच्या या दोन्ही उमेदवारांच्या मतामध्ये भरघोस असं मतदान करून एक इतिहास घडवाल असं मला या ठिकाणी मी आशा बाळगतो. बांधवांनो, या ठिकाणी मला सांगायचं झालं तर आताच पवार साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, मी जिल्हा परिषदेचे 2 टर्म जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. जे माझ्या पाठीमागे 10-15 वर्षाचा अनुभव आहे, त्या अनुभवाचा प्रशासनाचा उपयोग करून मी या मुचंडी गटामध्ये जे काही आरोग्याचे असतील, कृषीचे असतील, बांधकामचे असतील, अन्य सर्व ज्या महाराष्ट्र शासनानं 73वी घटना दुरुस्ती केल्यानंतर जी जी योजना जिल्हा परिषदेकडे वर्ग झाल्या त्या सर्व योजना या ठिकाणी राबवण्याचा मी आटोकाट मनापूर्वक या ठिकाणी प्रयत्न करतो असं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण ज्या मताच्या रूपानं आमच्यावरती जो विश्वास ठेवणार आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाण्याचं काम मी 5 वर्षामध्ये करणार नाही असं आपणाला मी अजून एकदा कळकळीची विनंती करतो. या निमित्तानं या येणाऱ्या आता 2-3 गावं पुढची जरा आम्हाला थोडं वेळ विलंब झाल्यामुळं जाण्याच्या ओघामध्ये मी फार भाषण काय लांबवणार नाही की येणाऱ्या 7 तारखेला पंचायत समितीचे उमेदवार आणि मला जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून येणाऱ्या 7 तारखेला आपण हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावी अशी मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या नाश्ता कुठे कुठे?
खास करून मल्हारहून आलेले आमचे रघु पाटोळेजी, मल्हारचे सरपंच, उपसरपंच आणि या खोजनवाडी गणातून या ठिकाणी ज्यांचा आपण या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ केला ते पंचायत समितीचे उमेदवार सौ भाग्यश्रीताई पवार आणि जिल्हा परिषदेला मी स्वतः उमेदवार. आता या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ आपण अतिशय जोमाने केला. मला अतिशय मनाला आनंद वाटलाय की एवढी तरुण पिढी आपल्या पाठीशी आहे हे समजल्यानंतर मला वाटतं की या गावामध्ये आपणाला बऱ्यापैकी मतदान म्हणजे आपण मेजॉरिटीपेक्षा पुढे जाऊ असं मला या ठिकाणी विश्वास वाटतो. ज्यावेळी तरुणांच्या मनामध्ये बदल करण्याची जी भूमिका येते त्यावेळी तरुण रस्त्यावर उतरतो आणि तरुण रस्त्यावर उतरलं तर ते गावातील मतदानाचा कायापालट होतो, हे कायमचा इतिहास आहे. त्या पद्धतीनं यामध्ये येळवरी गावामध्ये बघत असताना की सर्व तमाम आपले ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबरच सर्व नव मतदार या ठिकाणी उपस्थित आहात. आपण नक्कीच या येळदरी गावामध्ये आमच्या या दोन्ही उमेदवारांच्या मतामध्ये भरघोस असं मतदान करून एक इतिहास घडवाल असं मला या ठिकाणी मी आशा बाळगतो. बांधवांनो, या ठिकाणी मला सांगायचं झालं तर आताच पवार साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, मी जिल्हा परिषदेचे 2 टर्म जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. जे माझ्या पाठीमागे 10-15 वर्षाचा अनुभव आहे त्या अनुभवाचा, प्रशासनाचा उपयोग करून मी या मुचंडी गटामध्ये जे काही आरोग्याचे असतील, कृषीचे असतील, बांधकामचे असतील, अन्य सर्व ज्या महाराष्ट्र शासनानं 73वी घटना दुरुस्ती केल्यानंतर जी जी योजना जिल्हा परिषदेकडे वर्ग झाल्या त्या सर्व योजना या ठिकाणी राबवण्याचा मी आटोकाट मनापूर्वक या ठिकाणी प्रयत्न करतो असं मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपण ज्या मताच्या रूपानं आमच्यावरती जो विश्वास ठेवणार आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाण्याचं काम मी 5 वर्षामध्ये करणार नाही असं आपणाला मी अजून एकदा कळकळीची विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.